चरितं न तं चरितं चरे कोल्हापूर नैसर्गिक साधन असणारा भारतातील एक महत्त्वपूर्ण जिल्हा अति संस्कृती जोपासणारा तथागत गौतम बुद्धांच्या अस्थीची ठेवण जोपासणारा हा जिल्हा आहे ब्रह्मपुरी टेकडी मसाई पठार कुशिरे किल्ले पन्हाळा किल्ले भुदरगड पळसंबे येथील लेणी अडीच हजार वर्षांनंतरही कोल्हापूरकर बौद्ध असल्याची साक्ष देत आहेत काळाच्या ओघात येथील बौद्ध संस्कृती नाहीशी झाली असली तरीही एकोणीसशे नव्वद पासून येथे पुन्हा धम्मांकूर वाढायला सुरुवात झाली हा धम्मांकूर म्हणजे भारतीय बौद्ध समाज छत्रपती शिवरायांची स्वराज्याची गादी राजर्षी शाहू महाराज यांची सामाजिक सुधारणा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली मानगाव परिषद या संघर्षमय प्रेरणेतून इथल्या उपासकांनी एकोणीसशे नव्वदपासून पासून धम्म चळवळीला सुरुवात केली विमल कीर्ती अनागरिक शाख्यानंद शाख्यवीर सुधीर पवार पंडित बाबा यांच्या पुढाकारातून कोल्हापुरात निर्माण झालेली भारतीय बौद्ध समाज ही धम्म धम्म आज ही जोपासत आहे पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्याण्णव रोजी धम्मसंस्थेची अधिकृत नोंदणी करण्यात आली कोल्हापूर शहरातील ऐतिहासिक वारसा असणाऱ्या डॉक्टर आंबेडकर हॉल या ठिकाणी संघटनात्मक कार्य गेल्या सव्वीस वर्षापासून अविरतपणे सुरू आहे आज या संस्थेचे स्थापना करणारे विश्वस्त हयात नसले तरीही त्यांचा आदर्श घेऊन आजचे विश्वस्त मंडळ आणि सभासद हे धम्मकार्य जोमाने पुढे नेत आहे भारतीय बौद्ध समाज ही संस्था उपासकांच्या धम्मविषयक गरजा पूर्ण करणारी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख धम्मसंस्था आहे संस्थेच्या माध्यमातून सर्व प्रकारचे विधी विश्वस्ताकडून केले जातात सामुदायिक आणि वैयक्तिक धम्म दीक्षा प्रमाणपत्रासहित देण्यात येते उपासकांना धम्माचे ज्ञान अवगत होण्यासाठी धम्म शिबिरे आणि वर्षावास काळात गावोगावी धम्मदिशणा दिल्या जातात लहान मुलावर धम्मसंस्कार रुजवण्यासाठी खेडोपाडी धम्मवर्गही घेतले जातात बौद्ध वारसास्थळे पाहण्यासाठी उपासकांच्यासाठी धम्मसैलींचे आयोजनही केले जाते संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी शाख्यवीर सुधीर पवार हा सर्वोच्च स्मृतीस पुरस्कार नवोदित धम्म प्रचारकासाठी धम्मदर पुरस्कार आणि उत्कृष्ट बुद्ध विहारासाठी भंते धम्मानंद बुद्ध विहार पुरस्कारांचे जाहीर समारंभात वितरण केले जाते संस्थेच्या या धम्म कार्याप्रती उपासक समाधान व्यक्त करीत आहेत भारतीय बौद्ध समाज या संस्थेमार्फत अध्यक्ष आयुष्यमान पांडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली तीन वर्षी सातत्यपूर्ण धम्म सुरू आहे आम्हाला धम्मवर्गाचा चांगल्या प्रकारे लाभ होत आहे मैत्री भावना वाढीस लागत आहे तसेच बौद्ध तत्वज्ञानाची चांगल्या प्रकारे ओळख होत आहे अशा प्रकारे प्रत्येक गावामध्ये धम्म वर्ग सुरू व्हावेत अशी आमच्या विहारातर्फे इच्छा व्यक्त करत आहोत वाशी येथे दर रविवारी संपन्न होत असलेल्या धम्मसंस्कार वर्गाचा गेली वर्षभर मी लाभ येथे येऊन मला खूप छान वाटले आमच्या धम्मवर्गाचे आमचे मार्गदर्शक सर हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांचे चरित्र साध्या व सोप्या पद्धतीने समजावून सांगत आहे कोल्हापूर शहरात बुद्ध गार्डन साठी आरक्षित असणारी जागा दुर्लक्षित या ठिकाणी बुद्ध मूर्ती असावी अशी तमाम बौद्धांची इच्छा होती ूर्तीसाठी भारतीय बौद्ध समाज या संस्थेने उपासकांच्या सहाय्याने एक वजनाची वदनाची बुद्धमूर्ती प्रतिष्ठापित केली आहे या ठिकाणी नियमित बुद्धवंदना आणि ब्रह्मोत्सव साजरे केले जातात आणखी एक महत्वपूर्ण धम्मकार्य म्हणजे येथील भाषा प्रशिक्षण वर्ग होय मूळ धम्म समजून घेण्यासाठी पाली भाषा वर्ग येथील उपासकांना प्रेरणादायी ठरत आहे भारतीय बौद्ध समाज कोल्हापूरात कोल्हापूर यांच्या वतीने कोल्हापूर शहर आणि उपनगरात पालिभाषेचे वर्ग सुरू आहेत या भाषे वर्गासाठी उपस्थित जे उपासक यांचा चांगला प्रतिसाद आहे मला ही बौद्धकालीन भाषा शिकवण्यात आणि उपासकांना शिकण्यात आनंद होत आहे तेव्हा भविष्यात आम्हाला कोल्हापूर येथे पाणीभाषेचं शिक्षण केंद्र उभारण्याचा संकल्प आहे उपासकांना धम्म समजावून सांगण्यासाठी पारंपरिक प्रवचन आणि खडूफळा पद्धतीसोबतच आता संस्थेने आधुनिक साधनांचा वापर करायला सुरुवात केली आहे प्रोजेक्ट सारख्या साधनांचा वापर करून धम्मकार्यात आधुनिकताही आणली आहे या आधुनिक पद्धतीमुळे आजच्या पिढीला धम्म समजून घेणे सोपे झाले आहे धम्मासाठी जेवढे कार्य करता येईल ते भारतीय बौद्ध समाज ही संस्था करीत आहे या धम्मकार्याचे ही पुण्यानुमोदन करीत असतो अतीताच एच बुद्धा नागता पशुपन्नाच ये बुद्धा अहम वंदा सपदा या गाथेप्रमाणे भारतीय बौद्ध समाज या संस्थेचे धम्म कार्य बुद्ध रूपात अविरतपणे सुरू आहे आपल्या सर्वांची आजवरची सम्यक साथ हे आम्हा विश्वस्त मंडळाला मिळालेले सर्वोच्च दान या प्रती पुढेही निष्ठेने आणि दोमाने धम्मकार्य सुरू ठेवण्याचे आम्ही आपणास अभिवचन देत आहोत नमो बुद्धाय जय भीम